गणपती बाप्पा मोरया. गोमय गणेश मूर्ती ही केवळ एक मूर्ती नाही, तर आपल्याला पर्यावरणाशी जोडून ठेवणारी एक शुद्ध भावना आहे. नैसर्गिक घटकांतून साकारलेली, पर्यावरणाचा सन्मान करणारी आणि आपलं मातीशी असलेलं नातं पुन्हा घट्ट करणारी अशी गोमय गणेश मूर्ती. आजच्या भागात आपण भेटणार आहोत सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील विलास मळगावकर या कलाकाराला, जो मूर्तीच्या माध्यमातून एक विचार जागवतो.
एकोणीसशे ऐंशी सालापासून मी या मूर्तिकलेमध्ये आहे. छंद म्हणून सुरुवातीला करायचो, नंतर मग त्याचं एक तीन चार वर्षाने व्यवसायात रूपांतर झालं. पण सुरुवातीला तेवढे जास्त गणपती नव्हते. पण हल्ली मी कला शिक्षक म्हणून लक्ष्मीनारायण विद्यालय भिगवणमधनं निवृत्त झालो आणि त्यानंतर मग पूर्णपणे ह्याच्यात व्यवसाय म्हणून ह्याच्याकडे बघितलं आणि आतापर्यंत मुंबई, पुणे, नाशिक, रत्नागिरी, कोल्हापूर इथं हे गणपती आहेत. आम्ही सगळे पर्यावरणपूरक गणपती करतो, शंभर टक्के पर्यावरणपूरक. सुरुवातीला मातीचे गणपती करत होतो. अलीकडची चार पाच वर्ष डॉ भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठानच्या मार्गदर्शनाखाली गोमय गणपती सुरू केले. कारण पहिली गोमय गणपतीची संकल्पना मूळ भगीरथची आहे.
बरोबर.
भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठानची गोमय कल्पना ही संकल्पना आहे. त्याला प्रयोग करून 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 आम्ही त्याला मूर्त स्वरूप दिलं. गोमय गणेश म्हणजे देशी गाईचं तीस टक्के शेण आणि शेतातली माती वापरून केलेली मूर्ती, म्हणून त्याला गोमय गणेश म्हणतात. तर ह्या मूर्त्या कलर रंगवता येतात, न रंगवताही सुद्धा काही लोक नुसत्या गोमय मूर्त्या पूजन करतात. शं जे पर्यावरणाबद्दल खूप आस्था बाळगतात असे लोक पूर्णपणे गोमयाचीच मूर्ती र न रंगवता जशी आहे तशी.
म्हणजे पूर्ण शेणाची.
पूर्ण शेण नसतं त्याच्यात. शेण असतं सत्तर टक्के, तीस टक्के आणि सत्तर टक्के शेतातली माती असते.
बरं. हां, हां, हां. शेतातली मग.
शेतातली माती म्हणजे ज्या मातीमध्ये झाड जीव धरू शकतं, झाड जगू शकतं अशी माती.
बरोबर.
आता काही जण काय करतात, शाडू माती वापरतात. पण शाडू मातीमध्ये तिचा गुणधर्म काय, दिसायला ती सुबक आहे, फिनिशिंग तिचा चांगलं येतो, पण त्याच्यात झाड जगत नाही. नंतर ती जाऊन पाण्याच्या तळाशी बसून राहते, म्हणजे थर तयार होतो पाण्याच्या तळाशी.
बरोबर.
हां, म्हणजे तशी ती बघायला गेलं तर ती पर्यावरणपूरक अशी म्हणता येणार नाही, पण माती म्हणून तीच वापरली जाते. माती म्हणून ती ठीक आहे, पण त्याच्यात झाड जगत नाही. आम्ही आता कोकणातले बहुतेक लोक जे गणपती करतात ते खाणीतली माती आणतात, जम शेतातली माती आणतात आणि त्याचे मूर्त्या करतात.
हं. बरोबर.
म्हणजे त्या थोड्याशा जड होतात, आणि मग ते वजन कमी कसं करता येईल ह्याचा विचार करून मग ते हे गोमय गणपतीची संकल्पना पुढे आली. म्हणजे गोमय गणपती हा मुळात खूप हलका असतो, पण त्याला करायला तेवढीच थोडीशी मेहनत आहे, कारण माती गाळून घ्यावी लागते, नंतर ती मळावी लागते, वाळायसाठी थोडा वेळ द्यावा लागतो.
बरोबर.
त्या
साधारण एक मूर्ती तयार व्हायला अ, किती वेळ लागतो किंवा कसं काय?
नाही नाही उन्हाळ्यात जर केली तर म्हणजे हे गोमय गणपती वर्षाचे बाराही महिने करता येतात, कधीही करता येतात.
हां. बरोबर.
असं काय नाही की त्याला तडे बिडे काय जात नाही, कारण ती गाळलेली माती असते, त्यामुळे त्याला तडे वगैरे काय जाण्याचा प्रश्न येत नाही.
बरोबर.
आणि उन्हाळ्यात जर केली तर साधारण एक चार दिवसात एक मूर्ती तयार होते. पण पावसाळी वातावरणात काय होतं आहे की सुकायला खूप वेळ लागतो, त्यामुळे दहा पंधरा दिवस जातं.
बरोबर. बरोबर.
कसं पावसाळी वातावरण आहे त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे खूप पाऊस लागत असेल तर खूप वेळ लागणार, म्हणजे हवेत जर आर्द्रता असेल तर त्याला जास्त वेळ लागतो.
बरोबर, बरोबर.
हवेत जर आर्द्रता, उन्हाळ्यामध्ये तर फार जलद होतात आणि खूप वेगानं करता येतात आणि वर्षभर करता येतात मूर्ती. माझं तर म्हणणं आहे की मूर्ती काय आणि वर्षभर गणपती करावे, वेळ असेल तेव्हा त्याने गणपती करत राहावे.
आता प्रत्यक्ष मूर्ती कशी तयार केली जाते ते पाहूया. ही गाळलेली माती.
गाळून दगड धोंड ह्याच्यात काही नाही, एकदम.
ओके.
हे पावडर आहे मातीची, ती घट्ट करण्यासाठी थोडी टाकावी लागते,
मातीची. ओके. मातीचीच पावडर.
मातीचीच पावडर.
ओके. गाळून घेतलेली आणि नंतर पाणी घालून मळलेली माती, मातीच्या तीस टक्के शेण आणि मिश्रण घट्ट करण्यासाठी मातीची पावडर या गोष्टी एकत्रितपणे मळून एकजीव करून घेतल्या जातात आणि शेवटी त्याची अशी थप्पी तयार केली जाते.
ते चिकटू नये म्हणून वापरली आहे Talcum powder, म्हणजे ती वास नाही त्याला.
कसली powder? Talcum powder. Okay ओके
टेल्कम पावडरचा बेस आहे, त्याला आम्ही शंखजिरा पावडर म्हणतो.
ओके. शंखजिरा पावडर.
हां, म्हणजे या गणपतीवाले त्याला सगळे शंखजिरा पावडर म्हणतात, खरी ती टेल्कम पावडर आहे.
ओके. हे काय आपण ते लेवल बरोबर हे करून घेतोय का?
हां, दोन्ही सेटिंग आहे, दोन्ही बाजून तेवढं खाली येते. एका वेळी दोन बाय चार फुटाची चपाती लाटली जाते.
दोन बाय.
चार फूट.
आणि ही तयार झाली दोन बाय चार फुटाची चपाती.
हे काय होतंय, सगळीकडे एका जाडीची चपाती लाटायला गेलो ना तर जाड पातळ होते.
बरोबर बरोबर
इथे सगळी एका जाडीची येते. साधारण हा सहा एम एमची हे आहे, त्याला थिकनेस आहे.
बरोबर. तयार झालेलं मिश्रण साच्यात भरण्यापूर्वी साचे साफ करून घेणं गरजेचं असतं. हे साचे पण इथंच बनवलेले आहेत.
हम्म, आम्हीच बनवतो.
ओके,
हे चिकटू नये म्हणून लावतो.
बरोबर. म्हणजे नंतर काढताना सोपं जावं.
हम्म.
अच्छा, ह्या त्या पातळ पट्ट्याच आहेत आपण मगाशी तयार केलेल्या.
हां,
गोंडपाट कशासाठी लावलं जातं?
हे ह्याला ताटपणा येणार, म्हणजे फुटणार बिटणार नाही.
ओके,
आणि पातळ असतो ना तो, हा गोंडपाट सुकलो ना की घट्ट होता, कडक होऊन जातं, म्हणजे बसणार बिसणार नाही मूर्ती.
बरोबर. घट्ट कडक होऊन जाईल.
त्याच्यावरती ते गोंडपाट मारावं लागतं आहे. हे मातीच्या बाहेर येतं कामा नाही, मग मूर्ती साफ करताना त्यांना त्रास होतो.
गोंडपाट मातीच्या बाहेर येता नाही, बरोबर ना?
येता कामा नाही, ह्याच्या आतमध्ये राहायला पाहिजे.
त्याच्यावरच ते राहिलं पाहिजे तेवढ्याच प्रमाणात.
इथून जॉईन येणार ना.
बरोबर.
त्यावर हे चिखल लावताय मी.
का का चिखल आहे का?
हां, चिखल आहे, मातीचा आहे.
म्हणजे तोच हा गाळून घेतलेल्या मातीचा.
हां, मातीचा.
ओके,
म्हणजे हे गोंडपाट मातीला फिट झालं.
बरोबर.
तुम्हाला आता हे गोंडपाट लावलेलं समजणार नाही,
समजणार पण नाही, बरोबर आहे. समजत नाहीच आहे.
पण म्हणणार काय माती जाईल नुसती असं आहे.
बरोबर.
हे एक ओके झालं पाटचं. आता तशी ती भरणार, काय मसनीकडे जायला
ते तीन झाले ना, तीन बाजू झाल्या आपल्या पूर्ण.
इथे. आणि हे ठेवून नंतर जॉईन मारून गोंडपाट मारणार आणि मग ते ठेवलं की झालं. आलं लक्षात तुमच्या ना?
हो. पाठीमागची बाजू सगळ्यात शेवटी आपण लावतो.
हां, पाठीमागची शेवटी.
चारही बाजूचे साचे भरून झाल्यानंतर आतल्या राहिलेल्या जागा भरून घेतल्या जातात. सुकल्यानंतर घट्टपणा आणि मजबूती येण्यासाठी गोणपाट लावून वरून लिंपून घेतलं जातं. ही मागची बाजू आता आपण लावतोय.
मागची बस
साच्याची चौथी बाजू जोडल्यानंतर आतल्या बाजूने पुन्हा एकदा लिंपून घेतलं जातं.
आणि हात जात नाही म्हणून घालतोय.
पाठ वर घे, पाटा सिक्स्टी घे, वट्यावर घे. असं एक क्रॉस.
आणि अशा प्रकारे आपली गोमय गणेश मूर्ती तयार झाली आहे.
या मूर्तीचं थोडंसं फिनिशिंग करणं अजूनही बाकी आहे. फिनिशिंग केल्यानंतर आपली मूर्ती अशी दिसेल.
असं.
आणि आता ह्या ज्या बाहेरून मूर्त्या मागवतायत किंवा म्हणजे मुंबई म्हणा, पुणे म्हणा, तर तिथंपर्यंत प- पाठवल्या कशा जातात या?
हां हां. खूप मोठी जर ऑर्डर असेल तर आम्ही ट्रान्सपोर्टने पाठवतो. समजा की वैयक्तिक कोणाला मूर्ती हवी असेल तर मग आम्ही ते हे ज्या बस जातात, गोवा बस किंवा ट्रेनने पाठवतो.
बरोबर, ट्रॅव्हल्स आपण ट्रेनने पण पाठवता.
हो.
ओके. विलास मळगावकर काकांचा संपर्क क्रमांक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. एकंदरीतच आजचा दिवस हा माझ्यासाठी अविस्मरणीय ठरला. गोमय गणेश मूर्ती तयार करताना प्रत्यक्ष पाहण्याचं भाग्य मला लाभलं आणि खरंच मी सुरुवातीला म्हणालो तसं गोमय गणेश मूर्ती ही केवळ एक मूर्ती नाही, तर ती एक भावना आहे. निसर्गाशी नातं जोडणारी, मातीसमोर नतमस्तक करणारी आणि श्रद्धेला नवा अर्थ देणारी. शाश्वततेच्या मार्गावरचं हे एक छोटंसंच पण ठाम पाऊल. कारण विसर्जन फक्त मूर्तीचं होत नसतं, विसर्जन असतं अहंकाराचं, कृत्रिमतेचं आणि प्रदूषणाचं. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.